आणि बरेच सरपंच असे आहेत की त्यांना गावाबद्दल एक आस्था आहे, माझं गाव कसं हवं, तळमळ आहे. आणि त्या तळमळीच्या भावनेपोटी माझ्या गावामध्ये काय होलं, छोट्या छोट्या गोष्टी असतात, काही गोष्टी होतात, काही विलंब लागतो, परंतु जितकी ग्रामपंचायत तळमळ करेल, जेवढा पाठपुरावा करेल, तेवढं ते गाव पुढे जात असतं. आणि त्यासाठी अभ्याससुद्धा करावा लागतो. बरेचसे सरपंच जे आहेत, त्या गावातले ग्रामपंचायत सदस्य असतील, त्या गावातले उपसरपंच असतील, यांनी जर अभ्यास केला आणि त्या गावामध्ये आपल्या कोणत्या कोणत्या योजनेत सहभाग घेतला तर आपलं गाव सक्षम होऊ शकते, पुढे जाऊ शकते, याचा जर अभ्यास केला तर निश्चितपणे सांगतो की त्या गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाल्याशिवाय राहत नाही. हा माझा अनुभव आहे. बऱ्याचशा ग्रामपंचायती मी पाहतो, त्या ग्रामपंचायतमधले जे कर्मचारी अधिकारी असतील, बॉडी तिथली असेल, त्या गावातले लोक असतील, ते एकत्रितपणे, शेवटी हे बघा, राजकारण हा विषय राजकारणाच्या ठिकाणी असतो. जेव्हा इलेक्शन आहे तेव्हा राजकारण ज्याला जी मस्ती करायची ते करत राहायचे असते, काही बिघडत नाही, आपापला तो अधिकार आहे. परंतु जेव्हा गावाचा संबंध येतो, गावाच्या विकासाचा संबंध येतो, त्यावेळेस राजकारण हे कुठंतरी आपण बाहेर काढून टाकलं पाहिजे आणि गाव एकत्र करून आणि ज्या माणसांमध्ये, ज्या भगिनींमध्ये गाव एकत्र करण्याची धमक आहे त्यांना कोणीही विसरत नसतं.